वेल्हेकर मंडळी सावकाश घ्या, थांबा एकाने कळसकर कळसकर काटे गोष्टी तिकडे पुढे वेलच काटे शिखराला लागू द्या, पाठीमागे घेऊन मग शेंडा द्या वरती शिखराकडे, शेंडा नंतर शिखराकडे द्या, काटे पाठीमागे घ्या थोडी खालच्या बाजूला म्हणजे शेंडा वर जाईल.
विजय शिंदे
सावकाश घ्या वेल्हेकर मंडळी, वेल्हेकर मंडळी सावकाश सावकाश.
फल प्राप्त्यर्थं काटा पूजन श्री पंचमा प्रसादांत भगवान परमात्मने नमः. आणि थोडा पादयो
राहणार घाटकोपर मुंबई यांनी देवस्थानासाठी दोनशे एक्कावन्न रुपयाची देणगी दिली.
बाळकांना आपल्या पायावर सुरू करा.
यांचे धन्यवाद, हार्दिक असं स्वागत.
स्वागत कक्षामधला माईक बंद करा. स्वागत कळसकर मंडळी धन्यवाद धन्यवाद. मंडळी येऊ द्या पुढं. आपल्याला त्रिवार अभिनंदन, त्रिवार अभिनंदन. वाजंत्री मंडळींचे सगळे मनापासून स्वागत. गेले कित्येक दिवसापासून आपल्या सर्वांमुळे या संस्थेला आनंद मिळतोय. सावकाश मंडळी, वेलेकर मंडळी सावकाश, काठी पलीकडे घ्या, सावकाश घ्या, सावकाश. सर्वांगी सुंदर वृक्षे दूराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन, कामना सेवा तुमची सेवा. अगणित गुण गावया वाटत देवा, सुरवर सेवा. जय देव जय देव जय देव जय देव. मंडळी हो, काटे जवळ येऊ द्या, गडबड करू नका, पायऱ्यांवर घसरण्याची शक्यता आहे. आपापल्या जीवाला सांभाळा. वाघ ध्यान कार्यक्रम चाललेला आहे. मोठा गेट आहे ना, गडबड करू नका. खालचा गेट मोकळा करा. मंडळी गडबड करू नका. वेल्हेकरांच्या काठीवरती कळसाला लागू द्या. कळसकर मंडळी
कृष्णा जिथं कुठे असेल त्यांनी संपर्क झाला लवकर. सुनंदा आहे.
ए,
त्यांचे पाहुणे स्वागत कक्षामध्ये वाट बघत आहेत. संगीता राजदेव.
सावकाश सावकाश, पडणार नाही कोणी याची दक्षता घ्या. वरचे मंडळी, बेल्हेकर मंडळी, आपल्या जीवाची काळजी घ्या. सावकाश सावकाश सावकाश
जयेश आहेर, बारा वर्षे, प्रौढ, स्वागत कक्षाजवळ या. राहुल शिंदे, स्वागत कक्षाजवळ या.
सावकाश मंडळी, सावकाश. जोरवाले जोरवाले, ए वरती लक्ष ठेवा. शाबास, वा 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 वा. टाळ्याच्या गजरामध्ये पुन्हा एकदा सर्वांनी स्वागत करायचे. वा, फार छान बेल्हेकर, फार बेल्हेकर.
जवळ या.
सावकाश जाऊ द्या तुमची काठी,
सौरभ गौगले, स्वागत कक्षाजवळ.
काही गडबड करू नका. तुमची काठी सावकाश खाली घ्या, खाली खाली घ्या काठी, सावकाश जाऊ द्या. ए थांबा. साकोरीकर मंडळी, साकोरी साकोरी साकोरीकर मंडळी सावकाश, साकोरीकर सावकाश सावकाश सावकाश. कळसावाल्यांना आत जाऊ द्या, मग वापरवाली साकोरी सकट घ्या.
हॅलो, पुन्हा एकदा पहा, प्रतीक्षा योगेश शेठ मुंडे, प्रतीक्षा योगेश शेठ मुंडे कुठे असतील त्यांनी स्वागत कक्षावरती यायचे का?
गडबड करू नका, गडबड करू नका. सावकाश सावकाश. वा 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 वा, चला चला बेल्हेकर खाली चला.
स्वागत कक्षाच्या समोर स्वागत कक्ष आहे.
बेल्हेकर मनापासून स्वागत तुमचं.
योगेश शेठ मुंडे पाटील,
असंच प्रेम, असाच आनंद घेत राहा.
राहुल संपत शिंदे पाटील कुठे असले त्यांनी स्वागत कक्षात यायचे.
बेल्हेकर चला खाली.
राहुल शिंदे, योगेश शेठ मुंडे.
बेल्हेकर मंडळीचं मनापासून.
या महाराष्ट्राचं कुलदैवत आणि प्रतिजेजुरी म्हणून नावारूपाला असणारं आपलं श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थान आहे आणि तीन दिवसाचा यात्रा महोत्सव अतिशय आनंदामध्ये आणि भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. लाखो भाविकांनी या ठिकाणी देवदर्शनाचा लाभ घेतलेला आहे आणि अतिशय प्रशासनानं आणि सर्व देवस्थान कमिटीनं अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य, एकमेकाचा सलोखा राखून या ठिकाणी या यात्रोत्सवाचं नियोजन केलं. अतिशय शांतमय वातावरणामध्ये आणि आनंदमय वातावरणामध्ये हा कोरठणच्या खंडेरायाचा यात्रा महोत्सव पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस या तीन दिवसामध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे.